कहो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज मी होळीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दल व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. तो जर सर्वांनी बघितला असेल तर चांगलीच गोष्ट, पण ज्यांनी बघितला नसेल त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओ बघून घ्या. तेरा तारखेला होळी आहे. तर बघा, आजचा हा व्हिडिओ आहे विवाह विशेष. विवाह, ज्यांचे विवाह होत नाही किंवा लवकर विवाह जमत नाही किंवा कुठल्या का काही अडचणी येत असतील त्यामध्ये मार्ग काढण्याचं काम होळीच्या दिवशी आपल्याला करायचं आहे. होळीच्या दिवशी आपल्याला ज्यांचा विवाह होत नाही त्यांनी लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस हा फार चांगला आहे. या दिवशी आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराला ज्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपल्याला भस्म, लाल चंदन, आपलं दुसरं एक चंदन, त्यानंतर दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जायचं आहे. शिवलिंगाला ते अल अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या विवाहामध्ये ज्या काही अडचणी होत आहेत किंवा येत आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम आपण करावं आणि माझ्यावर मा माझ्या जीवनामध्ये विवाह सुख हे असू द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि ज्यांचा विवाह होत नाही आहे, ज्यांचा विवाह जमत नाही आहे अशाच व्यक्तीने ही सेवा करायची आहे. होळीच्या दिवशी जाऊन लाल चंदन, भस्म, दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायची आणि प्रार्थना करायची, तुमची जी काही इच्छा असेल ती. व यानंतर होळीचं दर्शन घ्यायचं आहे आणि हेच आपल्याला दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी धुलिवंदन किंवा रंगपंचमी आहे, तेच आपल्याला ही सेवा आपल्याला परत शिवमंदिरात जाऊन सकाळच्या वेळेला करायची आहे. यामुळे काय होईल की ज्यांचे विवाह होत नाही त्यांचे विवाह लवकरात लवकर जुळतील आणि कुठलीही प्रकारची अडचण येणार नाही. शिवमंदिरात जाऊन आपल्या भगवान शिव शिवशंकराला आपण एवढी प्रार्थना ही नक्कीच करावी आणि दोन दिवस हा हा उपाय तुम्ही करून बघा. जर कोणाचा योग आला किंवा जुळलं, विवाह जुळला तर नक्की मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.